राज्यातील सर्व दुकाने आता चोवीस तास खुली ठेवण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. राज्यातील सर्व दुकानं, हॉटेल्स आणि इतर आस्थापना चोवीस तास उघडी ठेवता येणार आहेत. मात्र काही दुकानांसाठी हा नियम लागू नसेल. मद्यपानगृहे, बार, परमिट रूम, हुक्का पार्लर, देशी बार हे चोवीस तास सुरू राहणार नाहीत, तर इतर सर्व आस्थापना, खाद्यगृह आणि दुकाने आता चोवीस तास सुरू राहतील. महाराष्ट्र दुकाने आणि आस्थापना अधिनियम दोन हजार सतरा हा अधिनियम सर्व दुकाने, निवासी हॉटेल, उपहारगृहे, खाद्यगृहे, थिएटर्स, सार्वजनिक मनोरंजनाच्या किंवा करमणुकीच्या इतर जागा येथील नोकरीला राहणारे कर्मचाऱ्यांच्या इतर सेवातील नियमन करण्यासाठी आणि त्यांच्याशी संबंधित किंवा बाबींकरिता तरतूद करण्यासाठी महाराष्ट्रात हा नियम लागू करण्यात आला आहे. महाराष्ट्र दुकाने आणि आस्थापना नोकऱ्यांचे व सेवा संबंधी नियमन अधिनियम दोन हजार सतराच्या कलम एकवीस दोन मध्ये दिवस अशी व्याख्या मध्यरात्रीपासून सुरू होणारा चोवीस तासांचा कालावधी अशी नमूद करण्यात आली आहे. अधिनियमाच्या कलम सोळा एक ख मध्ये आस्थापना आठवड्यातील सर्व दिवस धंदा करण्यास खुल्या ठेवण्यात येणार आहेत. मात्र तरीही प्रत्येक कर्मचाऱ्यास आठवड्यातून चोवीस तास सलग विश्रांती मिळेल, साप्ताहिक सुट्टी देण्यात येईल अशी तरतूद कायद्यात करण्यात आली आहे.